Osmanabad Dharashiv शहरामध्ये दिवसा ढवळ्या घरफोडी करणारा आरोपी धाराशिव उस्मानाबाद शहर पोलिसांनी केला गजाआड. पोलिसांची मोठी धाडसी कामगिरी. उस्मानाबाद शहरातील दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी राहुल राजाभाऊ यादव वय वर्ष सदोतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ ओमन, तालुका धाराशिव उस्मानाबाद हे आपल्या घरास कुलूप लावून कामावर गेले असता त्यांच्या घरातील अज्ञात चोरट्यांनी कडीकोंडा तोडून कपाटातील ठेवलेली कर्णफुले व रोख रक्कम असा सोळा हजार रुपये चोरी करून पोबारा केला होता. याबाबतची फिर्याद राहुल यादव यांनी शहर पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात पोलीस अधीक्षक माननीय श्री संजय जाधव साहेब, पोलीस उपविभागीय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद उपविभाग श्री स्वप्नील राठोड, पोलीस निरीक्षक धाराशिव शहर पोलीस शकील शेख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप ओव्हळ व पोलीस उपनिरीक्षक देवीदास हावळे, पठाण साहेब, जमादार देशमुख यांना मिळाल्यावरून व गुप्त बातमीवरून तसेच सी सी टी व्ही फुटेजची तपासणी केल्यावरून आरोपी सौरभ हरिदास काळे, राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या यांनी केल्याचे निष्पन्न झाले. यावरून त्यास आष्टी येथून ताब्यात घेऊन सोन्याची कर्णफुले व रोख रक्कम असा पूर्ण व वापरण्यात आलेली मोटारसायकल जिचा पासिंग क्रमांक एम एच तेवीस बी जे एक्क्याऐंशी बारा, किंमत एक लाख रुपये असा एकूण एकशे एक लाख अकरा हजार रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीची अधिक तपासणी सुरू आहे. यावरून शहरामध्ये व इतर ठिकाणी सौरभ हरिदास काळे यांनी किती गुन्हे केले याची तपासणी होणार आहे व गुन्हेही उघड होणार आहेत. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनल्सकरिता. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.